मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेत्री दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकली असून या अभिनेत्रीवर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री आणि सविस्तर माहिती, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्नेहा चव्हाण ही नुकताच लग्नबंधनात अडकली आहे. स्नेहाने मानससोबत लग्न केलं आहे. या लग्न सोहळ्याचे काही खास क्षण तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेले पाहायला मिळतात. स्नेहाने दोन हजार एकवीस साली घरगुती हिंसाचाराप्रकरणी पहिला नवरा अनिकेत विश्वासराव आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. आपला मानसिक छळ केला जातोय, मारहाण केली जाते असे आरोप तिने अनिकेत विश्वासराववर लावले होते. अनिकेत विश्वासराव हा देखील मराठी अभिनेता आहे. त्यानंतर स्नेहाने त्याला घटस्फोट दिला आणि आता घटस्फोटानंतर स्नेहाने पुन्हा एकदा संसार थाटण्याचा निर्णय घेतला आहे. स्नेहा आणि मानस हे दोघेही लग्नबंधनात अडकले आहेत. या लग्न सोहळ्याचे काही फोटोही स्नेहाने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्यामुळे सध्या या जोडीवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.